नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रभाग क्रमांक 6 मध्ये मतदानाचा खेळ खंडोबा, गेट बंद, खोली गोंधळ, मतदारांचा संताप. प्रभाग क्रमांक 6 मधील मतदान केंद्रावर संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास मोठा गोंधळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. मतदानाची वेळ संपताच गेट बंद करण्यात आले. आतमध्ये असलेल्या अनेक मतदारांना खोली क्रमांक व इमारत शोधण्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. वेळेत मतदानासाठी आलेल्या मतदारांनी संबंधित खोलीत मतदानासाठी प्रवेश केला असता अधिकाऱ्यांकडून ही खोली नाही, दुसरी खोली आहे असे सांगण्यात आले. त्यामुळे मतदारांची एकाच वेळी एका खोलीतून दुसऱ्या खोलीकडे धावपळ सुरू झाली. या गोंधळात अनेक मतदारांची मतदानाची संधीच हुकली. मतदान केंद्राच्या बाहेर संतप्त मतदारांनी जोरदार प्रतिक्रिया व्यक्त करत गोंधळ घातला. काही ठिकाणी पोलीस व नागरिकांमध्ये बाचाबाची झाल्याचेही चित्र दिसून आले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अखेर पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. विशेष म्हणजे अनेक मतदार 4 वाजताच मतदान केंद्रावर आलेले असतानाही अव्यवस्थेमुळे त्यांना मतदान करता आले नाही. त्यामुळे मतदारांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून थेट निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहे. वेळेत आलो पण गोंधळामुळे मतदानापासून वंचित राहिलो, अशी संतप्त प्रतिक्रिया अनेक मतदारांनी दिली. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे लोकशाहीच्या महत्त्वाच्या हक्कावर गदा आल्याची भावना मतदारांमध्ये दिसून आली. प्रभाग क्रमांक 6 मधील हा प्रकार निवडणूक यंत्रणेच्या तयारीवर गंभीर प्रश्न उपस्थित करणारा ठरला आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
काय नेमकं इथं?
आम्ही 4 वाजतापासून रांगेत उभे होतो. मध्ये गेल्यानंतर म्हणता की तुमचे नाव इथे नाही, खोली क्रमांक 16 मध्ये आहे. तिथे गेलो, सारखे या खोलीत जा, त्या खोलीत जा, इथे जा, त्यांच्याकडे दाखवा आणि तुमचं नावच नाही असं म्हणून आहे ना, आमच्या नावावर दुसऱ्यांनीच मत केलेले. हे तरी आम्हाला असं म्हणजे स्पष्टपणे जाणवलेलं आहे. म्हणजे हे लोकांनी मधल्यामध्ये काय गोंधळ घातला तर काही कळतच नाही. तिथं गेलो तर म्हणता बंद झालं. 5:30च वाजलेलं की बंद करून टाकलं त्यांनी.
बरं, तुम्हाला 5:30 वाजता काही हे दिला होता का, पास वगैरे दिला होता का?
हो, दिलाय ना. हे का याचा नंबर दिला आम्हाला का जे मध्ये आले त्यांचं मतदान होणार, 8 वाजले तरी होणार असं बोलले. मग आता का बरं नाही घेऊ राहिले ते?
बरं, काय सांगणार, तुम्ही मतदान केलंय का?
केलंच नाही ना, अजून इथेच थांबलेलो आहे आम्ही.
मग आता अधिकारी काय म्हणतात?
अधिकारी म्हणताय आता क्लोज झालंय, आता नाही होणार, असं तसं तेच सांगू राहिले ते.
काय?
तर बाबांना आम्हाला पावत्या द्यायच्या नव्हत्या, त्यांनी पावत्या दिल्या. मग नम्राला उभं केलं, नम्राला उभं केलं. मग मत घ्यायला काय हरकत आहे त्याला? काय हरकत आहे? हा?
काय झालं नेमकं?
त्याच्यामुळं घोळ झाला हा सगळा मतांचा. त्यांनीच मशीन बंद करायला लावलं हे. हा.
काय झालं? तुम्ही किती वाजता आले होते मतदान करायला?
आम्ही किती वाजता आलो? आम्ही 5 वाजेचं इकडे येऊन उभी आहे मी. हा, नम्राला उभी होते मी, नम्राला उभी होते. मला म्हणतो धरा ही हे घ्या तुम्हाला नंबर आणि येस उभ्या राहा आणि मत करा. हा, मग मत करायला उभा केला तर मग बंद का करायचं मशीन?
तुम्ही किती वाजता आले होते मतदान करायला?
मी 5 वाजताच मतदान करायला यायले.
आणि मतपेटी किती वाजता बंद केली?
आणि 5:15लाच बंद करून टाकली. शेजारी मतदान चालू होते.
तुम्ही कुठून आले दादा?
इडलीची मग परवाची कुठली?
तुम्हाला आता त्यांनी काय तुमच्यावर दंगा?
5:30 वाजेपासून इथं लोक 5च्या आत लोक.
अहो, त्याने खोली आम्हाला तीनची तिकडेच दाखवली ना, म्हणून आम्ही तिकडे गेलो. नाही तिकडे आलो असतो ना.
2 तास झाले.
अहो, तिथे दाखवलं आम्ही, तेव्हाच आम्ही आलो ना इकडे. जेव्हा वोटिंग
तुमची मॅनेजमेंट तशी ठेवायची ना की कोणी तिकडे गेलं पाहिजे, कोणी इकडे गेलं पाहिजे. आम्ही कुठे का कामधंदे सोडून इथं यायला मतदान करायला?
हो, 5:30च्या आत आलेले ना ते.
समोरचे माणसं तिकडे मतदान करता, इकडे का मतदान करू देत नाही? आतमध्ये आलेले माणसं आहेत सगळे.
मी होतो ना, मी मतदान केलं, तुम्ही होता ना.
4 वाजेपासून मतदान झाले.
अंकुश, मी मतदान केलं तेव्हा इथंच होते ना.
हो ना, तिकडे मतदान चालू आहे. तिकडे मतदान चालू आहे, इकडे मतदान चालू नाही.
नाही, लाईनीमध्ये उभे राहिलेल्या लोकांना टोकन दिलं. मग आम्ही काय मूर्ख होतो? आम्ही पण तिथं उभं होतो ना लाईनीमध्ये, आम्हाला का टोकन नाही दिलं? आम्ही मध्ये गेल्यानंतर आमचं जेव्हा ते त्याच्यानंतर आम्हाला इकडे पाठवलं.
चेक केलंय त्यांनी. चेक केल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला. अहो, मग तेच केलंय, माझ्याकडे पण टोकन होतं.
गेट बंद व्हायचे आता आत सगळे.
टोकन त्यांनी ठेवून घेतला, म्हणजे तुम्ही तिकडे जा, तिकडे टोकन भेटल.
मला टोकन देऊ म्हणे दुसरीकडे.